फाशीची शिक्षा झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, झालीच पाहिजे. फाशीची शिक्षा चिंगारी है, हम भारत की नारी है. खून नहीं चिंगारी है, हम भारत की नारी है. फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या, फाशी द्या. में हम उतरे मैदान में, हम उतरे मैदान में, हम चले मैदान में.
रील.
आरोपींना फाशी, आरोपींना फाशी,
अ, सर्वप्रथम आमच्या शाळे आमच्या शाळेने आम्हाला ही संधी दिल्याबद्दल धन्यवाद. तर आम्ही अ, इथे मोर्चा काढण्यासाठी आलेलो आहोत. तर अ, जे काय काल झालं किंवा आधीही होत आहे ते सगळं चुकीचं आहे. फक्त सरकारला पैसे मिळतात म्हणून ते सर्व अ, आमच्यावर झालेले बलात्कार ते आम्हाला सांगत नाहीत, अ, म्हणजे कळू देत नाहीत. हे सगळं चुकीचं आहे. हे कधीपर्यंत चालणार? जर अ, सरकारला फक्त पैसाच पाहिजे तर मग हे सगळं अ, अन्याय बलात्कार होतच राहणार. सरकारने याला निषेध, जर एका दिवसात नोटबंदी होऊ शकते, जर एका दिवसात लॉकडाऊन पडू शकतं, तर मग त्याच दिवशी ज्या दिवशी बलात्कार झाला त्याच दिवशी त्या आरोपींना अ, आरोपींना सजा का होऊ शकत नाही? सरकार काय करत आहे त्यांना कळत आहे का? हे सर्व चुकीचं आहे आणि हे बंदच झालं पाहिजे.
आज आम्ही या ठिकाणी समस्त धाराशिवकरांच्या वतीने मोर्चा काढलेला आहे. या मोर्चामध्ये सगळ्या शाळा महाविद्यालयातले विद्यार्थी, त्यांचा आक्रोश आक्रोश जर पाहिला तर तो असं सहन होत नाहीये. छोट्या छोट्या मुलींचे चेहऱ्याकडे बघून, त्यांची भीती बघून आम्हाला सुद्धा वाईट वाटायला लागले. माझं गद्दार सरकारला एकच विनंती आहे की तुम्ही आता तरी सुधरा आणि गद्दारी गाडा. तुम्ही तुमचे नगर नगराध्यक्ष, तुमचे सगळे गुंड प्रवृत्तीचे तुमचे सगळे पदाधिकारी जी पण काय करतायत त्यांना आवर आवर घालावा. तुम्ही जी ज्युनियर केजीच्या नर्सरीच्या लेकरांचे इंटरव्ह्यू घेता, तसं शाळा प्रशासनानं सुद्धा कडक कारवाई केली पाहिजे. तुम त्या जो बलात्कारी आहे शिंदे नावाचा तो माणूस, त्याचे तीन लग्न झालेले आहेत. त्यांना तीन लग्न करून त्याची पार्श्वभूमी तुम्ही पाहिली नाही का? तुम्ही आमच्या छोट्या छोट्या न बोलता येणाऱ्या लेकरांची तुम्ही इंटरव्ह्यू घेता, पण तुम्ही तुमच्या शाळेमध्ये काम करणाऱ्या लोकांचे इंटरव्ह्यू घेत नाही. ह्याच्यावर कुठेतरी सगळ्यांनी आवाज उठवला पाहिजे. आणि मला एवढं म्हणायचंय की ज्या वयामध्ये आम्हाला आमच्या लेकरांना बडबड गीतं शिकवायची शिकवा शिकवायची वेळ आहे, वय बडबड शिकायची वेळ आहे, त्या वयामध्ये आम्हाला लेकरांना गुड टच बॅड टच शिकवावं लागतं. यापेक्षा दुर्दैवी गोष्ट महाराष्ट्रासाठी कोणतीच नाही. धन्यवाद.